khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अंडा करी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर अंडा करी बनवण्यासाठी गरम कढाईमध्ये थोडंसं तेल घालू. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा कांदा उभा चिरून हलकासा परतून घेऊ. आता कांदा हलका ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये दोन तीन पाकळ्या लसणाच्या घालू, अर्धा इंच आलं आणि छोटासा एक सुक्या खोबऱ्याचा तुकडा पातळ चिरून घालू. बघा छान असं हलकं परतून झालंय. आता परत आपण थोडंसं तेल घालू, एक छोटा चमचा धणे घालू, एक छोटा चमचा फुटाण्याची डाळ आणि पाव चमचा खसखस परतून घेऊ. मस्त लागतं बघा याने अंडा करी, छान कालवण लागतं याचं. नक्कीच करून बघा, अगदी गावरान टेस्ट. खूप सुगंध येतोय या मसाल्याचा आणि खूप छान दिसतोय मसाला, मस्त दिसतोय किती. आता मस्तपैकी परतून झाल्यावर थोडीशी कोथिंबीर आणि दोन ते चार पुदिन्याची पानं. बघा वेगळाच रस्सा लागतो याचा, मस्त. गॅस बंद करून घेऊ आणि पूर्ण थंड झाल्यावर मसाला वाटून घेऊ. आता त्याच कढाईमध्ये एक पळी तेल घालू, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि हा वाटलेला मसाला घालू. आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला घालू. आपल्या घरातला कुठलाही ठेवणीचा मसाला घातला तरी चालेल. थोडीशी हळद, छान असं परतून घेऊ. आपण मसाला अगोदरच छान भाजलाय, तर असं थोडासाच आपल्याला परतून घ्यायचंय. आता यामध्ये पाणी घालू, थोडंसं चवीपुरतं मीठ घालू. कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असल्यामुळे ना थोडंच मी घालते, तुमच्या मसाल्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला. आता अजून थोडं पाणी घालून, फुटाण्याची डाळ असल्यामुळे ना लवकर घट्टपणा येतो कालवणाला, तर आपल्या आवडीप्रमाणेच पाणी घालायचं. मस्त सुगंध येतोय बघा रश्श्याचा. अगदी जास्तीचं तेल नाही, काय नाही, अगदी साधं सोपं. आपली कालवण एकदम साधी सोपी असतात, मस्त टेस्टी लागतात. बघा सुंदर असं दिसतंय की नाही हा रस्सा. तर रस्स्याला दोन चार मिनटं छान असं उकळून घेऊ लो टू मीडियम गॅसवर. छान रस्सा उकळला की यामध्ये घालूया अंड. तर अंडा असं वाटीत फोडून घ्यायचं.
आणि ते या रस्स्यामध्ये घालून देऊ. अशाच प्रकारे आपण सगळे अंडे रश्श्यामध्ये घालू. गॅस थोडासा मोठा करू म्हणजे मस्त उकळी येईल, पटकन अंडे शिजतात. आणि पाच ते सात मिनटं आपल्याला हे मस्त शिजवून घ्यायचं आहे, अजिबात हलवायचं नाही. पाच ते सात मिनिटानंतर पाहूया. बघा मस्त असं अंडा जागच्या जागी शिजलंय, मस्त दिसतंय. आता आतमध्ये पाहूया शिजलंय का, तर मस्त शिजलंय. अजिबात चमच्याला असा त्याचा कच्चापणा पिवळटपणा लागलेला नाहीये. छान झालंय, मस्त दिसतंय अंडा करी. सगळेच अंडे छान शिजलेत, खूप सुगंधही खूप छान येतोय. रस्सा बघा कसा एकदम मस्त दाटसर असा छान दिसतोय. आवडीप्रमाणे रस्सा करायचा, मस्तच लागतो. तर वरून थोडीशी कोथिंबीर घालून गॅस बंद करू. आणि आता बघा झटकीपट आपली ही वेगळीच अशी ही अंडा करी मस्त दिसते आणि सुगंध तर खूप छान येतो. भाकरीबरोबर बाजरीच्या ज्वारीच्या चपातीच्या मस्त अशी छान लागते. चपाती भात कशाबरोबरही खा, खूपच मस्त लागते. नक्कीच करून बघा. तर आपली ही अंडा करी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.